ओ पप्पा, अहो ती पुडी नका खात जाऊ, आरोग्यासाठी हानिकारक असतं ते. किती वेळा सांगू तुम्हाला? अरे काय करतो बाबा, आता सवय लागली, सुटतही नाही. तलप आली का खावाच वाटत आहे. तुम्ही एक काम करा, हे बघा, याच्यामध्ये ना च्विंगम आहे. जेव्हा तुम्हाला पुडी खायची तलप होईल ना, याच्यातलं एक च्विंगम काढून खायचं, म्हणजे तुमची पुडीची सवय सुटून जाईल. काय सांगतो, पाहू. हा, हे घ्या. च्या आईला, बरं आहे बरं का, मला पुडी सोडायचीच होती, याच्यामुळे सुटल आता असं वाटतंय. हा, गुड. पप्पा, ऐका ना. काय रे? च्विंगम. अरे ते काय आहे, पावसाळ्यात अशी नुसती पुडी ठेवली ना सादळून जाती. ह्या डबीमध्ये बाकी अशी कडक कडक राहते, म्हणून या डबीमध्ये घालून ठेवली मी. चिंगम जाऊ दे. पुडी आहे हा, म्हणजे.
अरे जाऊ दे मरू दे, झालं गेलं, काढ तंबाखू. अरे जाऊ दे मरू दे, झालं गेलं, काढ तंबाखू.